नमस्कार. ज्यांना मोतीबिंदू आहे अशांसाठी एक अतिशय आनंदाची बातमी. बघा, तुम्हाला जर का मोतीबिंदू असेल आणि तुम्ही पैसे नाहीत किंवा कमी पैसे आहेत म्हणून तुम्ही टाळटाळ करत असाल तर लक्षात ठेवा, मोतीबिंदूची शस्त्रक्रिया ही आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. कारण जर मोतीबिंदूची शस्त्रक्रिया वेळेवर केली गेली नाही तर दृष्टी अधू होऊ शकते आणि त्यामुळेच डॉक्टर रजनी म्हशीलकर यांनी मोतीबिंदू असलेल्या रुग्णांसाठी फक्त 15,000 रुपयांमध्ये मोतीबिंदूची शस्त्रक्रिया उपलब्ध करून दिली आहे. ठाणे शहरातील लोकमान्य नगर परिसरामध्ये डॉक्टर रजनी म्हशीलकर यांचं अतिशय अत्याधुनिक अशा प्रकारचं डोळ्यांचं हॉस्पिटल आहे. या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या डोळ्यांशी संबंधित शस्त्रक्रिया होत असतात आणि गरजू रुग्णांसाठी त्याचप्रमाणे सर्वसामान्य रुग्णांसाठी ही सोय त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. फक्त 15,000 रुपयांमध्ये मोतीबिंदूची शस्त्रक्रिया त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. आज डॉक्टर रजनी म्हशीलकर आपल्याबरोबर आहेत. मॅडम, सर्वप्रथम आपलं ठाणे वर्तमानमध्ये हार्दिक स्वागत. मला सांगा की आपण फक्त 15,000 रुपयामध्ये मोतीबिंदूची शस्त्रक्रिया उपलब्ध करून दिली आहे. एकीकडे मार्केटमध्ये त्याचे रेट खूप मोठ्या प्रमाणात असताना तुम्ही हे कसं काय करू शकता?
तर मोतीबिंदू शस्त्रक्रिया आता खूप महाग झाली आहे. ओके, तर साधारण माणसाला ते कधीतरी परवडत नाही. सो आपल्याकडे सगळेच क्लासेस येतात, lower class, lower middle class, upper middle class, higher class, सगळ्याच प्रकारचे पेशंट येतात आणि आपण सगळ्याच प्रकारच्या पेशंटला आपल्या सर्व्हिसेस अवेल करायला पाहिजे. सो that's why आपण 15,000पासून हे मोतीबिंदू शस्त्रक्रिया इकडे माझ्या क्लिनिकमध्ये नेत्रम I care and laser सेंटरला आपण सुरू केलेली आहे.
अनेक रुग्णांना बऱ्याचदा पैशाअभावी किंवा बऱ्याचदा वेळ नसल्यामुळे विशेषतः महिला या मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी टाळमटाळ करत असतात, वेळ काढत असतात, दुखणं अंगावर काढत असतात. पण आता डॉक्टर रजनी म्हशीलकर यांनी 15,000 रुपयामध्ये ही जी काही मोतीबिंदू शस्त्रक्रिया उपलब्ध करून दिलेली आहे त्याचा लाभ रुग्णांनी घेतलाच पाहिजे. मॅडम, याविषयी थोडी अधिक माहिती द्या.
बेसिकली रिझन हेच आहे की जे लेन्सेस आपण वापरतो त्या काय अगदी लो क्वालिटीच्या लेन्सेस नाही आहे. ह्याच्यातही हे फोल्डेबल लेन्सेस आहे, हाय क्वालिटीच्या लेन्सेस आहेत. तर ज्या लोकांना 50-60 हजाराचे सर्जरीज नाही परवडत, माझ्याकडे 50-60 हजाराचे पण सर्जरीज होतात, 1 लाखाचे पण सर्जरीज होतात, पण ज्या लोकांना हे परवडत नसेल त्या लोकांसाठी हा पॅकेज आपण घेऊन आलो आहे, ज्याच्यात आपण 15,000त सगळं काय करतो, right from lenses to surgery to medicines असं आहे.
साधारणपणे मला सांगा मॅडम, काय कशा प्रकारची लक्षणं असतात? सपोज एखाद्या माणसाला आपल्याला लक्षात आलेलं आहे की त्याला मोतीबिंदू आहे, तर त्या आधीची काय प्रकारच्या स्टेजेस असतात, काय काय लक्षणं असतात, कुठली लक्षणं असल्यानंतर समजायचं की आपल्याला मोतीबिंदू आहे?
लक्षणं म्हणजे मेन लक्षण असेल की डोळ्याला कमी दिसायला लागेल. ओके, पेशंटला कमी दिसायला लागेल, हे मेन लक्षण आहे. पण अपार्ट फ्रॉम दिस कधीतरी डोळ्यात पाणी येणं किंवा एक पेशंटला कळत पण नाही की कमी दिसतंय कधीतरी, कारण एका डोळ्याने चांगलं दिसत असतं आणि एका डोळ्याने मोतीबिंदू झालेल्या डोळ्याने कमी दिसायला लागतं. सो जस्ट एक थोडंसं बॅलन्स जाणं किंवा समोरच्या गाड्या जेव्हा येतात तर फ्लॅशेस खूप स्ट्रॉंग दिसणं कधीतरी रात्रीचं. So symptoms start from this, double vision कधीतरी, लाईट्सच्या अराउंड हॅलोज दिसायला लागतात किंवा लाईट्स डबल डबल दिसायला लागतात. हे सगळे सिमटम्स आहेत, म्हणजे हे सगळे लक्षणं आहेत मोतीबिंदूची.
साहजिकच एक प्रश्न येतो की ही जी सर्जरी आहे, मोतीबिंदूची जी शस्त्रक्रिया आहे, याला किती वेळ लागतो?
सर्जरीला एका केसला 10 ते 15 मिनटं, you can say 20 minutes. पेशंटला ऑपरेशन थिएटरमध्ये यायला जायला ऑलमोस्ट 20 मिनिट्स एका पेशंटला लागतात सर्जरीसाठी.
आपले जे प्रेक्षक आहेत त्या प्रेक्षकांना याचा निश्चितपणे लाभ होणार आहे. प्रेक्षकांनी याचा निश्चितपणे फायदा घेतला पाहिजे. ज्यांना कोणाला मोतीबिंदूसारखी लक्षणं आढळून येत आहेत किंवा डोळ्यांच्या संदर्भातले काही विकार असतील तर त्यांनी निश्चितपणे डॉक्टर रजनी म्हशीलकर यांच्याशी त्यांच्या क्लिनिकमध्ये संपर्क साधला पाहिजे. आम्ही स्क्रीनवर जे काही क्रमांक दिलेले आहेत त्याच्यावर तुम्ही जाऊन डॉक्टरांशी तुम्ही डेफिनेटली बोलू शकता. त्याचप्रमाणे मला सांगा की कुठले लेन्सेस आपण यासाठी वापरतो आणि किती काळ हे लेन्सेस चालतात?
ह्या जो लेन्सेस आपण वापरतो, आपण सगळे फोल्डेबल लेन्सेस वापरतो आणि ह्याच्यात पण वेरियस प्रकार असतात. So Indian lenses, imported, hydrophilic, hydrophobic, तर बरेच प्रकार, मोनोफोकल, मल्टीफोकल, ट्रायफोकल, टोरिक असे बरेच प्रकारचे लेन्सेस असतात. पण डेफिनेटली आपण पेशंट बघून सांगावं लागतं की पेशंटला कुठल्या लेन्सेस जास्त सूट होतील. सो आणि गॅरंटी आणि वॉरंटीबद्दल तुम्ही विचारलं तर प्रत्येक लेन्स लाईफ लाँग गॅरंटीसोबत येते. Okay, so these are permanent lenses. हे असं नाही आहे की 1-2 वर्षांनी तुम्हाला वाटलं की आपण लेन्सेस बदलू तर आपण बदलू शकतो. नाही, आपण जी लेन्स आता घालणार ती आयुष्यभर ती लेन्स आपल्या डोळ्यात असणार.
नॅचरली शस्त्रक्रिया झाल्यानंतर असा एक रुग्णांचा प्रश्न असतो की मी कधीपासून माझ्या पूर्ववत कामाला लागू शकतो? कारण अनेक रुग्ण असे असतात की त्यांना कामावर जाणं कंपल्सरी असतं, कामावर जाणं भाग असतं. त्यामुळे मला सांगा की कधीपासून रुग्ण कामावर जाऊ शकतो, आपली दैनंदिन कामं करू शकतो?
ओके, सो रेग्युलर वर्क आम्ही सांगतो 7 दिवसापासून तुम्ही सगळं रेग्युलर वर्क करू शकतो, कारण आता हे सगळे surgeries laser surgeries, phacoemulsification surgeries असतात. तर 7 डेजमध्ये पेशंट, इनफॅक्ट 3 डेजपासून पेशंट इवन घरचं काम करू शकतो, घरचं जे मायनर वर्क आहे, क्लोथ्स फोल्ड करणं किंवा मायनर वर्क पेशंट करू शकतो, बाहेर बाहेर वॉकसाठी जाऊ शकतो. आणि रेग्युलर जे वर्क आहे ते पेशंट आपल्याला 7 डेजला ते कामाला लागू शकतात, रेग्युलर वर्क त्यांच्या.
काही आणखी लोकांचे प्रश्न असतात की मी माझे दैनंदिन कामं करू शकतो का, आंघोळ करू शकतो का, असे देखील काही प्रश्न असतात. याविषयी काय सांगाल मॅडम?
सो बेसिकली डोक्यावरून अंघोळ आपण नाही करायला सांगत फॉर 7 डेज. त्याचं रिझन हेच आहे की डोळ्यात पाणी, धूळ, माती, जंतू हे नाही जायला पाहिजे. Okay, so that is the reason we say की डोक्यावरून अंघोळ करू नका, खांदे खालून अंघोळ करा, आपल्याला पाणी जाता कामा नये डोळ्यात.
निश्चितपणे फक्त 15,000 रुपयामध्ये ही मोतीबिंदूची शस्त्रक्रिया नेत्रम आय केअरने उपलब्ध करून दिलेली आहे. डॉक्टर रजनी म्हशीलकर यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. मॅडम, मला सांगा, कुठल्या कुठल्या घटकातले पेशंट याचा उपयोग करून घेऊ शकतात की ही जी ऑफर आहे ही सगळ्यांसाठी आहे?
हे सगळेच प्रकारचे लोक करू शकतात. That's what I said की ज्यांना मोतीबिंदू आहे ते ह्या प्रकारची सेवा उपलब्ध करू शकतात. Of course, see the results, जे तुम्ही मला पहिला प्रश्न विचारला होता की 50-60 हजाराचे ऑपरेशन, डेफिनेटली त्या लेन्सेसमध्ये आणि ह्या लेन्सेसमध्ये फरक आहे. ओके, पण असं नाही आहे की ह्या लेन्सेसने त्यांना दिसणार नाही किंवा हे 15,000चं ऑपरेशन केलं की पेशंटला कमी दिसेल, असं काही नाही आहे. The clarity will be same, but definitely there are other advantages of the superior package lenses.
सामान्य माणसांचा एक प्रश्न असतो की डोळे अशा प्रकारची ही मोतीबिंदूची शस्त्रक्रिया आपल्याकडे केल्यानंतर ज्यांचा मेडिक्लेम आहे त्यांना मेडिक्लेम मिळणार का?
तर माझ्याकडे हो, होते. मेडिक्लेमची सुविधा माझ्याकडे आहे. सर्व प्रकारचे मेडिक्लेमचे सर्जरीज मी करते.
Madam, thank you very much. तुम्ही आमच्याशी आज या विषयावर बोललेला आहात. जाता जाता काय सांगाल?
हेच सांगेन की ज्यांना डोळ्यांचे आजार आहे ते माझ्याकडे नेत्रम I care and laser सेंटरमध्ये येऊ शकतात. माझ्याकडे सगळं डोळ्यांचे सर्जरीज आणि सगळ्या डोळ्यांची इलनेसेस कवर होतात. जे नाही कवर होत ते आपण हायर डॉक्टर्सकडे पाठवतो, डिपेंडिंग अपॉन कोण त्याला व्यवस्थित त्याची सेवा व्यवस्थित करू शकतात. आणि मोतीबिंदू टाळू नका. मोतीबिंदूला आपण व्यवस्थित टाईमवर ऑपरेशन केलं तर रिझल्ट्स खूप सुंदर असतात. So please avail the offers जे आम्ही तुम्हाला देतो.
तर मंडळी, ठाणे शहरातील लोकमान्यनगर परिसरातील नेत्रम I care ने 15,000 रुपयामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रिया उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्हीसुद्धा याचा निश्चितपणे लाभ घेऊ शकता. स्क्रीनवर जे क्रमांक दिलेले आहेत त्या क्रमांकांवर तुम्ही संपर्क साधा. डॉक्टर रजनी भोसलकर यांच्याकडनं कन्सल्टेशन घ्या. या व्यतिरिक्त देखील तुम्हाला आणखी काही नेत्रविकार असतील तर डेफिनेटली संपर्क साधा. धन्यवाद.
ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ 250 रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.